त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आता यामध्ये हळद टाकायची, मला मिक्स करून घ्यायचं. मीठ, टोमॅटो, आता हा टोमॅटो याच्यामध्ये थोडा बारीक करायचा. आता यामध्ये चिकन टाकून घेऊ. आता याला मिक्स करायचं. आता यावर झाकण ठेवायचं. मीडियम फ्लेमवरती याला शिजू द्यायचं. आपण चिकन शिजवायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी काय काय साहित्य लागणार आहोत ते बघून घेऊया. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, गरम मसाला, बारीक उभा चिरलेला कांदा, इथे चिरलेल्या मिरच्या, टोमॅटो, मसाले. आता ह्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आटल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचे. आता याच्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. ह्या चिकनच्या पाण्याला आहे. आता ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण बिर्याणीसाठी फोडणी देऊन घेऊ. आता इथे बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे कुकर वापरले आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. आता तेल चांगलंच गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण गरम मसाला टाकू. आता यामध्ये मिरची टाकून घेऊ. आता कांदा, कांदा ब्राऊन झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आता यामध्ये मसाले घालणार आहोत. आता यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. आता यामध्ये मीठ टाकून घेऊ. त्याला मिक्स याच्यातले टोमॅटो असे बारीक करून घ्यायचे. तर इकडे चिकनच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊ. आता फक्त याच्यातलं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं. तोपर्यंत आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया.
आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये हे चिकन टाकायचे, त्यानंतर तांदूळ टाकायचे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. आता यावर पुदिना आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. याला मिक्स करून घ्यायचं. आता याला झाकण लावून घ्यायचंय आणि फुल फ्लेमवरती ठेवून द्यायचंय. आता याच्यात 3 सिट्ट्या करून घ्यायच्या. आता याच्यात 3 सिट्ट्या तयार झाले आहेत. आता ही आपली बिर्याणी तयार झाली.